हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. ही पहा मोहरीची पालेभाजी आपली, याची आपण भाजी बनवणार आहोत. एकदम टेस्टी अशी ही भाजी होते. तुम्ही कधी खाल्ली पण नसेल, एकदा नक्की करून पहा, खूप टेस्टी अशी होते. तर पहिली मी आता ही भाजी अशी निवडून घेते. अशी पानं पानं घ्यायची आणि थोडीशी कवळे कवळे देठ घ्यायचे. हे बघा, आपली सर्व भाजी आता निवडून झालेली आहे. आता त्याची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. छान आहे ना मोहरीची भाजी, एकदम टेस्टी अशी रेसिपी होते. तर हे पहा, आपण निवडून झाल्यानंतर ही भाजी आता चिरून घेणार आहोत. मोहरीची भाजी आहे. तुम्ही कधी मोहरीच्या पालेभाजी खाल्ली नसेल पानांची तर नक्की एकदा करून पहा. तर पहा, प्रथम काय करणार आहोत आपण, चिरून घेणार आहोत. ही आपल्या आरोग्यासाठी खूप छान अशी ही भाजी आहे. सीजनमध्ये ही भाजी मिळते मोहरीची. तर पहा, ही बाजारामध्ये आता भाजी आली होती म्हणून मी रेसिपीसाठी आणलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आम्ही नेहमी करतो ही भाजी आल्यावर बाजारात. तर पहा, छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि मी कवळे कवळे देठ पण घेतलेले आहे. आता मी चिरल्यानंतर धुणार आहे स्वच्छ अशी एक दोन पाण्याने. त्यासाठी बघा, आपण एक कांदा चिरलेला आहे मोठा, एक टोमॅटो चिरलेला आहे आणि मिरची आणि लसूणचा खरडा करून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे एकदम असं मोठं मोठं. तर पहा, आपण कढई गरम झालेली आहे, त्याच्यात तेल पण आपण घालून घेतलेलं आहे. तेल आता जरा गरम होऊ देऊया. तेल आता आपलं गरम झालेलं आहे पहा. आता जिरं घालूया. जिऱ्याने खूप छान अशी टेस्ट येते. त्याच्यामध्ये आपण आता जो मिरचीचा खरडा करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये, लसूण आणि हिरवी मिरची ती घालून घेऊ. आता पालेभाजी म्हणलं जरा थोडी तिखट असली ना तर चांगली लागते. तेलामध्ये चांगली अशी परतून घ्यायची, कच्चेपणा घालवायचा आपल्याला आले आणि मिरचीचा. आता त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत, म्हणजे कच्चेपणा जाईल इतपत आपल्याला परतायचा आहे. आता आपण टोमॅटो घालून घेऊ.
आता टोमॅटो घातला का चवीपुरतं चवीनुसार मीठ घालून घेऊया. टोमॅटो मऊ होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा, आता भाजी घालून घेऊया. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आपली मिक्स करून झालेली आहे. आता लो गॅसवर आपल्याला शिजून घ्यायचे आहे, झाकण ठेवूया. हे पहा, अधूनमधून हलवून घ्यायचे. बघा, आपल्या भाजीला पाणी पण सुटलेलं आहे. या पाण्यामध्ये मस्त अशी आपली ही भाजी शिजते. आता पुन्हा झाकण ठेवून देऊ. तर हे पहा, आपली ही भाजी झालेली आहे, मोहरीच्या पानांची भाजी तयार. तुम्हाला जर या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि ही मोहरीच्या पानाची भाजी नक्की करून पहा, खूप टेस्टी लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी वगैरे. तर आपली ही भाजीची रेसिपी तयार.